हाय फ्रेंड, माझं नाव निशा आहे. माझं वय पंचवीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला पाच वर्षे झाली होती. मी एका छोट्या शहरात राहत होते. माझा नवरा एका गाडीवर ड्रायव्हर होता. यामुळे तो आठवड्यात दोन तीन दिवस घरी नसायचा. माझा एक सोहम नावाचा मुलगा होता. तो सिनियर के जीमध्ये शिकत होता. यामुळे दिवस दिवसभर घरी मी एकटीच असायचे. मी दिसायला खूपच सुंदर होती. यामुळे गल्लीतले मोठे माणसं देखील माझ्याकडे वेगळ्या भावनेने पाहत असत. एका ड्रायव्हरला खूप सुंदर बायको मिळाली आहे म्हणून काही लोकांना नवल वाटत असे. आठवड्यातील दोन तीन दिवसांनी माझा नवरा खूप दमून येत असे. यामुळे तो आला की जेवण करून जेवण करून झोपी जायचा. यामुळे माझी ती इच्छा असूनही पूर्ण होत नव्हती. यामुळे मी त्या गोष्टीसाठी खूप तरसत होते. नवऱ्याच्या अंथरुणात मी झोपायचे, पण तरीही तो मला काहीही करत नसे. यामुळे मी त्या कामासाठी खूप आतुरलेली होती. माझ्या नवऱ्याचं ते अचानक कमी झाल्यामुळे मला चिंता लागली होती की आयुष्यभर आपण आता कसे दिवस काढायचे. माझ्या नवऱ्याला याचं काहीही वाटत नसे. उलट तो मला म्हणायचा, आता आपल्याला मुलगा झाला आहे, त्याची काय गरज आहे. मी म्हणाले, अहो लोक म्हातारपणापर्यंत मजा घेतात आणि तुम्ही एवढ्या लवकर कसं काय थकले? तो मला म्हणाला, मी अजिबात थकलो नाही, फक्त त्या गोष्टीचा मला कंटाळा येतोय, कारण माझे ते साथ देत नाही. यामुळे पुढील आयुष्य आपण त्या गोष्टीशिवाय कसं काढायचं हा माझ्यापुढे मोठा प्रश्न उभा राहिला होता. पण एके दिवशी माझ्या नवऱ्याबरोबर त्याचा जोडीदार मित्र आला होता. त्याचं नाव विकास होतं. तोही एका गाडीवर ड्रायव्हर होता. तो दिसायला जाड आणि मजबूत होता. त्याचं वय तीस वर्षाच्या पुढे गेलं होतं, पण तरी देखील त्याचं लग्न झालं नव्हतं. त्याने मला पहिल्यांदा पाहिल्यावर त्याची नजर माझ्यावरून अजिबात हटत नव्हती. तो माझं रूप पाहून फारच आनंदित झाला होता. त्याला वाटायचं, खरंच काय सुंदर बाई आहे. त्या दोघांसाठी मी जेवण बनवायला सुरुवात केली केली होती. तेव्हा विकास हळूच माझ्या मागे यायचा आणि माझ्या पाठीमागचा भाग पाहून जायचा. मी त्याला खूपच आवडली होती. आपली गरज पूर्ण करण्यासाठी मला तो बरा वाटत होता, कारण माझा नवरा काही मला ते सुख देणार नव्हता. त्या दोघांना मी जेवू घातल्यावर माझा नवरा त्याला म्हणाला, तू आता इथेच थांब, मी गाडी खाली करून येतो, तोपर्यंत तू इथेच आराम कर. माझा नवरा आमच्या दोघांच्या मनातील मनाप्रमाणे असं बोलल्यामुळे आम्ही दोघेही खूप खुश झालो होतो, कारण त्यासाठी पुढील दोन तीन तास आम्हाला मिळणार होते. थोड्या वेळाने विकासला माझ्याजवळ सोडून माझा नवरा निघून गेला होता. आता घरात आम्ही दोघेच होतो. तो गेल्यावर त्यांनी माझ्याकडे पाहून स्मित हास्य केलं आणि माझ्याकडे एकटक पाहू लागला होता. त्याच्या मनातलं मला आधीच कळालं होतं आणि मी देखील त्या कामासाठी खूप वाट पाहत होते. थोड्या वेळाने आम्ही दोघांनी दरवाजा बंद केला आणि आमच्या बेडकडे आम्ही दोघे आलो. त्या बेडवर तो खाली झोपला आणि मला त्याच्यावर बोलावले. त्यांनी माझा यावेळी चांगलाच उपभोग घ्यायला सुरुवात केली होती. माझे खूप दिवसापासूनची ती इच्छा त्याने आज पूर्ण केली होती. खूप दिवस खूप दिवस गॅप पडल्यामुळे माझं फारच दुखत होतं. एक दोन एक दोन आमच्या कार्यक्रम झाल्या एक दोनदा आमचा कार्यक्रम झाल्यावर त्याने पुन्हा मला बेडवर बोलावले आणि यावेळी फक्त कडक करून आत ढकलला आणि तो माझ्याकडे पाहून यावेळी मजा घेत मजा घेत होता. म्हणून मी त्याला म्हणाले, असंच राहू दे, फार छान वाटतंय. शेवटी माझा नवरा घरी येईपर्यंत त्याने माझा चांगलाच उपभोग घेतला होता आणि मला समाधानी करून त्याने ही चांगलीच मजा मारून घेतली होती. पुढे चालून माझी ती गरज पूर्ण करण्यासाठी मी त्याला सतत बोलावत असे. आमच्यातील ते संबंध माझ्या नवऱ्याला माहीत झाले होते, पण तो आम्हाला काहीही म्हणत नव्हता, कारण त्याचं ते कामच करत नव्हतं. यामुळे तो आम्हाला काही म्हणत नसे. उलट तो विकासला दिवसाआड घरी आणायचा आणि मुद्दाम बाहेर निघून जायचा. मग आम्ही दोघे दोन तीन तास चांगलीच मजा मारून घेत असत. माझ्यापासून त्याला ते सुख मिळत होते, यामुळे तो लग्नाचा विचारही करत नव्हता. पण त्याच्या घरचे लग्नासाठी खूप त्याच्या मागे लागले होते. अखेर दोन वर्षांनी त्याचं कसं तरी लग्न झालं होतं. तेव्हा तो माझ्याकडे येण्याचा कमी झाला. तोपर्यंत मी त्याच्याकडून माझी हौस पूर्ण करून घेतली होती. विकासचं लग्न झाल्यावर तो माझ्याकडे येणार नाही हे माझ्या नवऱ्याला समजलं होतं. म्हणून त्याचा दुसरा मित्र माझ्याकडे आणला होता. त्याचं वय बावीस वर्षच होतं आणि त्याचं नाव शशिकांत होतं. तो नवीनच गाडी शिकत होता. तो जसा गाडी चालवण्यासाठी नवीन होता तसंच त्या कामासाठीही नवीन होता. त्याला तर माझा नवरा रोज घरी आणायचा आणि स्वतः स्वतः दारू पिऊन झोपी जायचा आणि त्यालाही माझ्या त्याला माझ्या बिछाण्यात सोडायचा. मग तो रात्रभर माझा उपभोग घ्यायचा आणि चांगलीच मजा मारून घ्यायचा. माझ्या नवऱ्याच्या त्या दोन्ही तरुण मित्राकडून ही माझी इच्छा पूर्ण करून घेतली होती. पण अजूनही मी पूर्णपणे समाधानी झाले नव्हते. यामुळे जशी संधी मिळेल तशी मी त्या मुलाकडून चान्स मारून घेत असे.